नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
चौके येथील हरप नदीवरील लोखंडी साकव खचला. मानबेट, राई व चौके या गावांची वाहतूक बंद. साकव बनला धोकादायक. राधानगरी तालुक्यातील चौके येथील जोरदार पावसामुळे हरप नदीवरील लोखंडी साकव आज सकाळी खचला. नदीतील मधला पिलर झुकला असून तो केव्हाही वाहून जाऊ शकतो. परिणामी मानबेट, राई व चौके या गावांचा इतर गावांशी संपर्क आणि वाहतूक पूर्ण बंद झाली आहे. संबंधित विभागाने यावर तत्काळ तोडगा नाही काढला तर येथील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत होणार आहे. यापूर्वी गेल्या 2 महिन्यात येथील पूल दोन वेळा वाहून गेला. हरप नदीचं पात्र विस्तारल्यामुळे प्रशासनानं जुन्या लोखंडी साकवाला समांतर साकव जोडून फक्त पायी येण्या जाण्यासाठी मार्ग तयार केला. आता सततच्या जोरदार पावसामुळे हरप नदी मोठ्याने प्रभावित झाली आहे. परिणामी जुन्या लोखंडी साकवाचा पिलर कमकुवत झाल्यानं तो झुकलाय. त्यामुळे लोखंडी साकवामधून काहीसं क्रॅश झालाय. प्रशासनाचं इकडं फारसं लक्ष नसतं. धामणी धरणाच्या घळभरणीआधी हरप नदी आणि चौके येथील कॅनॉलवरील पूल बांधकाम करणे गरजेचं होतं. मात्र तसं न करता आधी धरणाची घळभरणी करून पुलाची कामं पावसाळा सुरू सुरू झाला तरीही अपूर्ण ठेवली होती. परिणामी मोठ्या पावसानं हा पूल दुसऱ्यांदा वाहून गेला आणि आता साकव सुद्धा मोडत आलाय. त्यामुळे मानबेट, राई आणि चौके या गावांचा इतर गावांशी संपर्क बंद झालाय. आजारी व्यक्ती, शालेय विद्यार्थी, दूध वाहतूक, शेती अवजारे, शेतीसाठी लागणारी खतं ने आण करणं पूर्णपणे बंद पडलंय. येथील नागरिकांना जीवनावश्यक वस्तू उपलब्ध करणे कठीण होणार आहे. पावसाळा अजून 2 महिने असून चौके, राई व मानबेट येथील नागरिक चिंतेत आहेत. प्रशासनाने यावर तात्काळ मार्ग काढून लोकांची गैरसोय टाळावी अशी मागणी येथील नागरिक करतायत. राधानगरीहून स्पेशल रिपोर्ट, अरविंद पाटील.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.